आपल्या समाजामध्ये असा गैरसमज आहे की तलाठी पैसे खाऊन काम करतात किंवा मग तलाट्यांविषयी अनेक निगेटिव्ह विचार आपण नेहमी समाजात ऐकत असतो. त्याबद्दल गाव पातळीवरून तुम्ही आलेले आहात, तुम्हाला त्याची माहिती आहे, तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला काय वाटते याबद्दल?
नाही, हे बरोबर आहे, पण माहिती आहे का कसं आहे, ज्या ज्या वेळेला समजा एखादं काम जर होत नसल आणि ते काम जर करून घ्यायचं असेल तर पटवारी काय करते माहिती आहे का, 2, 4, 5 हजार रुपयात त्याचा गेम करून टाकते आणि त्याचं काम करून टाकते. म्हणजे एखादं काम होणार राहत नाही.
इतर विषयांचे क्लास कुठेही असो, पण इंग्लिश ग्रामरसाठी फक्त आशिष भाकरे सर, जे बेसिकपासून शिकवतात. Grammar Care Academy, Gadgenagar, Amravati.
नमस्कार मित्र हो, विदर्भाची शान असलेल्या अमरावती शहरामध्ये इंग्लिश ग्रामरचे क्लासेस घेणारे आशिष भाकरे सर नेहमीच विद्यार्थ्यांकरिता नवनवीन उपक्रम घेऊन येत असतात. अशातच पुन्हा एकदा अमरावती शहरासाठी आम्ही आशिष भाकरे क्रिएटिव्हिटी द्वारा घेऊन येतो आहे तलाठ्यांचे कारनामे. या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे तलाठ्यांविषयीची माहिती विचारणार आहोत. आपण सगळ्यांनीच तलाठीचे फॉर्म भरले असतील, मात्र अनेकांना अजूनही प्रश्न आहे की तलाठी नेमका कोण असतो, त्याचे काम काय असतात, कोणत्या प्रकारचं कार्य त्यांचं असतो, त्यांच्यावरती कोणते कर्तव्य असतात, याची माहिती अजूनही अमरावती शहरातल्या नवे नव्हे तर संपूर्ण विदर्भातील मुलांना त्या नाही. त्यामुळे त्याची माहिती व्हावी किंवा तुमच्या आमच्या मनामध्ये तलाठ्याविषयी काय भाव आहे, त्यांचे कार्य काय आहे, त्यांचे कर्तव्य काय आहे, हे जाणून घेण्याकरिता आपण हा उपक्रम आणलेला आहे. तर आपण आजच्या या उपक्रमामध्ये बघूया तलाठ्यांचे. चला तर आज आपण अमरावती शहरातल्या गाडगेनगर येथील प्रगती शाळेच्या ग्राउंडमध्ये अनेक विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. आपण या विद्यार्थ्यांकडनं जाणून घेऊया तलाठ्यांचे कारनामे. चला, आपण गाडगेनगर येथील प्रगती शाळेजवळ आहे. अनेक या ठिकाणी युवक जमलेले आहेत. या युवकांना आपण सध्या या ठिकाणी तलाठ्यांचे काय काम असतात, काय कर्तव्य असतात याबद्दल त्यांच्याशी चर्चा करूया. मी सगळ्यात पहिले आपल्याला विचारू इच्छितो, आपल्याला माहित आहे तलाठ्याचे सध्या महाराष्ट्रामध्ये जागा निघालेल्या आहेत आणि अनेकांनी त्याचा फॉर्मही भरलेला आहे, परंतु तलाठी म्हणजे काय बऱ्याच जणांना माहिती नाही. आपल्याला त्यांच्याविषयी किती माहिती आहे? तलाठी म्हणजे नेमकं काय असते?
तलाठी म्हणजे ग्रामीण भागातला एक पटवारी, ज्याचं काम गावातले सातबारे अप्रूव्ह करणं, जसं काही योजना आली ते गावकऱ्यांना माहिती देणं, त्याचा योग्य लाभ कसा घ्यायचा, ते गावकऱ्यांना ती योग्य माहिती देऊन ते काम करून घेणं. जर गावामध्ये पूर दुष्काळग्रस्त किंवा गावाचे एक अहवाल घेऊन शासनाकडे पुरवणं हे तलाठ्याचं काम आहे.
गावाचा अहवाल घेऊन शासनापर्यंत पुरवणं हे काम तलाठ्यांचं आहे. आपण चला पुढे विचारूया की तलाठ्यांचं काय काम असतं.
तलाठी हा महसूल विभागातला सर्वात गाव पातळीवरचा सगळ्यात शेवटचा अधिकारी असतो. त्याच्याजवळ गावाचा पूर्ण कारभार असतो. एक किंवा 2-3 गावात नेमणूक करून दिल्या जाते त्याच्याकडं आणि तो त्याचे काम स्वतः त्या गावात कोतवालामार्फत करत असतो. त्या गावातलं सर्वेक्षण करणं किंवा शेतीचं सर्वेक्षण करणं, शेती पीक किती पिकली, पीक विमा काढून देणं त्यांना, आणि काही दुष्काळ आला का किंवा काही आला का, या सर्व गोष्टीबद्दल तो त्याबद्दल माहिती शासनाला पुरवत असतो आणि शासन त्यानुसार गाव पातळीवर मदत करत असते. हा महसूल अधिकारी आणि जर म्हटलं तर हा हर एक गोष्टीचा म्हणजे चांगल्या पद्धतीनं करू शकतो. पण आजकालचे तलाठी म्हणजे आजकालचे नाही तर तशी तलाठी कधी सर्वे करायला स्वतः जात नाही, कधी सर्वे करत नाही स्वतः. ऑफिसमध्ये येतात, 2-3 तास थांबतात आणि चालले जातात बस.
अच्छा, तर हा मला तुमचा अनुभव वाटतो, तुमच्या गावातील मला वाटतं कदाचित हा अनुभव असावा. परंतु आणखी काय तुम्हाला असं वाटतं की तलाठ्यांचे नेमके जे कार्य असतात ते त्यांचं कर्तव्य पार पाडतात याबद्दल?
नाही, तलाठी त्यांचे कर्तव्य पार पाडू इच्छितात, परंतु असं असते की त्यांच्या मागे एकच गाव नसते, 2-3 गावाचा एक तलाठी असतो नेमणूक करून, छोटे छोटे गाव असले तरी. आणि एक मेन गोष्ट म्हणजे अशी की त्यांच्याकडे तहसीलची कामं असतात भरपूर, परंतु एवढ्या साऱ्या कामातून ते स्वतः जाऊन सर्वेक्षण तर करू शकत नाही. ते काही कारणं असं असतील त्यांच्याकडं म्हणून ते एवढा वेळ देत नसेल, पण तरी त्यांचे कामं महसूल विभागातर्फे तरी चांगले आहे.
आणखी मित्रांना विचारूया तलाठ्यांचे काय काम असतात. आपलं नाव?
स्वप्नील खटाळे.
आपल्याला काय वाटतं तलाठ्यांबद्दल, आपल्याला काय सांगता येईल?
त्यांनी सर्व शेतीची माहिती द्या. जी मला नको नाही बोलता येणार.
आपलं नाव?
प्रतीक वानखडे.
तुम्हाला काय वाटतं तलाठ्यांबद्दल, आपल्याला काय सांगता येईल?
तलाट्याबद्दल मी हे सांगू इच्छितो की जे जे काही शेतीची कामे असतात, बरेचदा आपण पाहतो की जसे काही स्कीम सरकार नवीन नवीन स्कीम लॉन्च करतात, जसे की समजा पीक विमा, बरोबर आहे, किंवा कर्ज किंवा कर्ज माफ वगैरे होतात, तर त्याचा जो अहवाल, त्याची पूर्ण माहिती किंवा त्यानुसार म्हणजे लोकांना त्या योजनाबरोबर त्याचा लोकांना लाभ झाला पाहिजे, त्यासाठी सर्वेक्षण करणे, सर्वे करणे. जसं की आता आपण पाहतो की मागं बोंडअळी आली होती, बरोबर आहे, तर बोंडअळीचं कसं, तर बोंडअळीचा हा जो सर्वे आहे म्हणजे त्या किती लोकांना नुकसान झालं, किती नाही झालं, तर हा म्हणजे एकंदरीत सर्व सर्वे करून योग्य ती सरकारची योजना पार पाडणे हे तलाठ्याचे काम असते.
अगदी बरोबर. तलाठी हा शेतकऱ्यांचा आत्मा असतो असं म्हणायला हरकत नाही, कारण गाव पातळीवरती जे निर्णय असतात घ्यायचे असतात किंवा शेतकऱ्यांना जो लाभ मिळायचा असतो, जो लाभ मिळवून घ्यायचा असतो, त्यासाठी तलाठी हा अत्यंत महत्वपूर्ण असतो. आपण आणखी काही तरुणांना या ठिकाणी विचारूया की नेमकं तलाठ्यांबद्दल आपल्या मनामध्ये काय आहे आणि सध्या ज्या जागा निघालेल्या आहेत तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तलाठ्यांच्या आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा निघालेल्या आहेत, तर त्या व्यतिरिक्त त्याबद्दल आपल्याला काय बोलायचं आहे?
आज जर ज्या शासनाने जागा काढलेल्या आहे, खूप चांगलं झालं. जवळपास 5 वर्षाच्या काळानंतर आज जागा निघत आहे. खूप सारे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांनाही चांगली संधी आहे. खूप साऱ्या मित्रमैत्रिणींनी तलाठ्याचा फॉर्म भरला आहे. ते विशेषतः ग्रामीण भागातील आणि शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळे त्यांना तलाठीचं कार्य काय आहे आणि ते योग्य प्रकारे कसं पार पाडायचं हे त्यांना चांगलं माहीत आहे. आणि ते जर या स्पर्धा परीक्षेतून लागून जर तलाठी यशस्वी झाले तर ते अजून चांगल्या प्रकारे काम करू शकतील आणि याचा ग्रामीण भागातील लोकांना जास्त फायदा होईल.
बिलकुल, युवकांसाठी ज्या तलाठीच्या जागा निघाल्या आहेत ह्या अत्यंत महत्वपूर्ण आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात
काही तरुणांकडून याविषयी चर्चा करूया. तुम्हाला काय वाटते तलाठ्यांबद्दल, आपल्याला काय माहिती सांगता येईल?
तलाठी म्हणजे गावगाड्यातले जे आपल्या वावरातले जे काही पीक पाणी असते किंवा मोटरपंप असते किंवा गावात होणारं कोणतं नुकसान असते, याचा संपूर्ण जो पाडा राहते हा पाडा पूर्ण तलाट्यापाशी त्याची नोंद झालेली असते. आणि ज्या ज्या वेळेला हा पाडा सरकार पुढे मांडायचा असते त्या त्यावेळेस तो पटवारी आमच्याकडे त्याला पटवारी म्हणते. पटवारी तो पूर्ण पाडा आपल्या तहसीलदारापाशी देते, तहसीलदार कलेक्टरपाशी देते आणि कलेक्टर मंत्रिमंडळात थोपवते. म्हणजे जेव्हा जेव्हा ज्या ज्या काही अडचणी येते त्या त्या अडचणी पटवारासमोर पंचनामे करते, पंचनामे प्रत्यक्षात मुक्का पाहणी करते. म्हणजे सामान्य गावागाड्यात ज्यावेळेस अडचण निर्माण होते त्यावेळेस पटवारी आपली भूमिका निभावत असते.
आपल्याला याविषयी बरीचशी माहिती आहे. तुम्हाला सध्या माहित आहे महाराष्ट्रामध्ये तलाट्यांसाठी भरपूरशा जागा निघालेल्या आहेत आणि अनेक तरुण सध्या तलाट्यांच्या जागा भरत आहे. तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, नवीन येणारे जे तलाठी राहतील किंवा तरुण राहतील त्यांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आतापर्यंत जे पटवारी होते, जे तलाठी होते, हे म्हणजे रियालिटीत काही काम करत नव्हते. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे एकदम जर काम करायचं काम पडलं, त्याने जर काही करायचं काम पडलं तर प्रत्येक ठिकाणी काही काही ठिकाणी ते पैसे घेऊन काम करत होते किंवा काही काही ठिकाणी प्रत्यक्षात स्वतः राबून काम करत होते. म्हणजे ड्युटीच्या 8 घंट्याची ड्युटी असते, 10-10 घंटे ड्युटी करत होते किंवा शेतकऱ्याला प्रत्युत्तर द्यायला लागत होतं, शेतकऱ्याला फोनवर, कॉलवर, मेसेजवर प्रत्युत्तर द्यायला लागत होतं. पण आता इथून इकडे टेक्नॉलॉजीचा जमाना आहे, त्याच्यामुळे पटवाराले त्रास म्हणजे पटवारी 2-3 तास फक्त ऑफिसमध्ये थांबते, बाकी सगळे फोनवर कामं चालते, इंटरनेटवर चालते, लॅपटॉपवर चालते. त्याच्यामुळे पटवाराचा त्रास कमी झाला असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
म्हणजे नवीन युगामुळे तुम्हाला असं वाटते पटवाऱ्यांचा त्रास कमी झालेला आहे. आणखी आपण आपल्या समाजामध्ये असा गैरसमज आहे की तलाठी पैसे खाऊन काम करतात किंवा मग तलाट्यांविषयी अनेक निगेटिव्ह विचार आपण नेहमी समाजात ऐकत असतो. त्याबद्दल गाव पातळीवरून तुम्ही आलेले आहात, तुम्हाला त्याची माहिती आहे, तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला काय वाटते याबद्दल?
नाही, हे बरोबर आहे, पण माहिती आहे का कसं आहे, ज्या ज्या वेळेला समजा एखादं काम जर होत नसल आणि ते काम जर करून घ्यायचं असेल तर पटवारी काय करते माहिती आहे का, 2-4-5 हजार रुपयात त्याला गेम करून टाकते आणि त्याचं काम करून टाकते. म्हणजे एखादा काम होणार राहत नाही तरी माहिती आहे ते काम करून टाकते. पण पटवारी तेवढा त्याला त्रास असते म्हणून त्याच्यामुळे तो थोडासा तेवढा त्याला वेळ देऊन किंवा त्याला तेवढा त्रास होते म्हणून तो तेवढे ते पैसे गिसे घे करून ते करते. पण काही काही पटवारी एवढे प्रामाणिक असते बिचारे का स्वतः एका फोनवर येते, एका फोनवर सही देते, रस्त्यावर आपलं काम करून टाकते, कोणत्या प्रकारचा त्रास देत नाही. असे पण पटवारी आमच्या भागात आहे का ज्याचा कुठल्याच प्रकारचा त्रास नाही. म्हणजे एकंदरीत आणेवारी झाली, त्याच्यानंतर शेतीकडचा जसं मगाशी त्या दादानं उदाहरण दिलं का जो ज्यावेळेस बोंडअळी आली त्यावेळेस संपूर्ण अहवाल शासनाला द्यायचा होता. असे अनेक उदाहरणं आहे का जे पटवाऱ्यामार्फत तहसीलदाराला, तहसीलदारामार्फत कलेक्टरले असे अनेक अहवाल पोहोचावे लागते. त्या त्यावेळेस मग पटवाराचं काम पडते आणि पटवारी ते त्याचं काम प्रामाणिकपणे पार पाडते. पण काही काही पटवारी एवढं अलाल राहते का ते त्याचं काम तर सोडा, पण साधे मोबाईल स्विच ऑफ करून घेते, दारू पिऊन घेते, कुकडे पडले राहते, त्याचं त्याला माहीत राहत नाही, अशी पटवारी आहे. म्हणून आता याच्यातून आपण आता जे नवीन जे समजा आता नवीन फॉर्म भरल्या पोरेनं आता याच्यातून धडा घेतला पाहिजे आणि या नवीन पोरेनं आता समजा एक शेतकऱ्याचा एक पोरगा म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न किती चांगल्या पद्धतीने सोडवता येईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे असं मला तरी वाटते बुवा.
बिलकुल योग्य. अत्यंत चांगली माहिती आपल्याला या ठिकाणी दादांनी दिली. आपलं नाव?
ऋषिकेश राऊत.
ऋषिकेश राऊत. आपण मला असं वाटतं की तुमचा याविषयीचा अनुभव दांडगा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते की नेमकं गाव पातळीवरती तलाठी जे कार्य करतात तर त्यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
कार्य म्हणजे असं आहे का पटवाऱ्याला कसं आहे, कोणतेही काम करत असताना ते त्याला बिचारायला स्वतःचा जीव पणाला लावून काम करावं लागते. आता जे खनिज संपत्ती झाली किंवा त्याच्यानंतर इलेक्ट्रिकचे कोणते कामं आहे, म्हणजे ज्या ज्या क्षेत्रात शेतकऱ्याचा ज्या ज्या क्षेत्राशी संबंधित निगडीत आहे त्या त्या क्षेत्रात पटवाऱ्याचं काम पडते. आता खनिज संपत्तीचं म्हटलं का तहसीलदार त्या पटवाऱ्याला आदेश देते का तुम्ही रेती चोरी जाऊ दिली पाहिजे नाही, पण तरी समाजात समजा नदीपदीतून रेती चोरी गेली तर त्या पटवारी बिचारा आपला जीव पणाला लावून पंचनामा करायला जाते, त्याच्या तिकडे मर्डर होते, वार होते, म्हणजे या सगळ्या गोष्टी जीवावर बेतून बिचारे कामं करावं लागते. एवढंच नाही तर मग पटवाराला समजा जर का आपले तहसीलदाराला अहवाल पाठवायचा असला तर वरतून प्रशासकीय प्रेशर सुद्धा हे करावं लागते. त्याच्यात त्याला बिचाराला वेळेचं बंधन राहत नाही, केव्हा केव्हा 24 तास म्हणजे आला फोन का चालला, अर्धरात्री एखादा विजेनं तार मरून जाते बिचारा, शाट लागून एखादा शेतकरी, तर त्याला पंचनामा करायला लागते, तहसीलदाराला बोलावं लागते. म्हणजे ज्या ज्या भानगडी त्या सर्व पटवाऱ्याचा मांग राहते. म्हणजे खालचा जो अधिकारी आहे पटवारी, त्या पटवाऱ्यापासून सुरुवात होते, मग नंतर तहसीलदार येते, नंतर मग बीडीओ येते, मग नंतर बाकीचे SDO येते, हे सगळे अधिकारी नंतर येते. पण ह्या पटवाऱ्याला पहिले बिचाराले स्वतःचा जीव पणाला लावून इथं हे काम करावं लागते.
तुम्हाला याबद्दलची मला बरीचशी माहिती दिसते.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता आम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत यात धंदा आहे. आम्ही म्हणजे तिकडे आमच्या वरुड भागामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आम्ही प्रशासनापर्यंत पोटतिडकीनं मांडत असतो. त्याच्यानंतर कसं आहे, अभ्यासही करावं लागते, त्यानंतर शेती पाहा लागते, धंदाही करावं लागते, या सगळ्या गोष्टी आम्हाला जबाबदारीने पार पाडायला लागते. म्हणजे शिक्षणही पूर्ण करावं लागते. आता UP आता तलाठीचा फॉर्म भरला, सगळ्या पोरीनं फॉर्म भरला, आता मला माहीतच नव्हतं त्या फॉर्म भरला, तर मी माझ्याच गुंतारात होतो, आता अभ्यास चालू केला. म्हणजे या सगळ्या भानगडी म्हणजे पार पाडून मग करावं लागते. त्याच्यामुळं कसं आहे, या पटवारी संघ आमची रातदिवसची गाठगुट भरते किंवा आमच्या याच्या संघ रातदिवसा पंगा येते. काही काही पटवारी बिचारे चांगले राहते, पण काही काही म्हणजे भलतेच त्रास देते, त्यामुळे त्याचा वास काही काढ लागते, म्हणून मग याच्याशी गाठ पडते. म्हणून या सगळ्या भानगडी आम्हाला रात दिवस वाचा लागते, रात दिवस आम्हाला लक्षात ठेवावं लागते, म्हणून आमची याची गाठ आहे.
ठीक.
ग्राउंडवर आहे आम्ही, ग्राउंडवर.
विदर्भातील गाडगेनगर एक असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्याला MPSC UPSC करणारे सगळे विद्यार्थी नेहमी अभ्यास करताना या भागामध्ये राहतात. त्यांच्याशी आपण आज संवाद साधला आणि तलाठी म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. अशाच प्रकारचे नेहमी कार्यक्रम, उपक्रम आम्ही आपल्या समोर आणत राहू. आपण आशिष भाकरे क्रिएटिव्हिटी द्वारा युट्यूब चॅनलवरती या व्हिडिओला सबस्क्राईब करा, याला लाईक करा, शेअर करा, ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.